सध्या जोरदार प्रचार सुरू आहे. महायुतीच्या उमेदवार यामिनी जाधवांच्या प्रचारासाठी लोढा आणि केसरकरांनी रोड शो केला. यावेळी एनडीटीव्ही मराठीशी बोलताना विरोधकांच्या आव्हानाला मी घाबरत नाही असं यामिनी जाधवांनी म्हटलंय. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी.
शिवसेनेच्या दक्षिण मुंबई Lok Sabha मतदारसंघातील उमेदवार यामिनी जाधव आपल्या सोबत आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. यामिनीताई, खरं तर तुमची उमेदवारी जरा उशिरा जाहीर झाली होती, मात्र आता प्रचार रंगात आल्याचं चित्र बघायला मिळते. कसा चाललाय प्रचार?
खूप छान वाटलं की आपणच सांगता की प- प्रचार रंगात आलेला आहे. अ, खूप उत्साह आहे लोकांमध्ये, लोकांमध्ये खूप अ, त्यांच्या चेहऱ्यावरनं पॉझिटिव्ह एनर्जी सगळीकडे पसरते आणि खूप छान वाटतंय.
आपण जर बघितलं तर सातत्यानं ज्या जेव्हापासून तुमची उमेदवारी जाहीर करण्यात आली तेव्हापासून जे जुनं प्रकरण तुमचं भ्रष्टाचाराचं होतं, या प्रकरणावरनं आरोप प्रत्यारोप केले जातात, काय सांगाल?
मला वाटतं आम्ही अ, जे आहे ते निवडणूक आयोगाला अफिडेव्हिट प्रतिज्ञापत्राद्वारे सादर केलेलं आहे आणि जसं न्यायप्रविष्ट एखादी गोष्ट असेल त्याबद्दल आपण कमेंट करू शकत नाही.
पण विरोधक त्याला प्रचाराचा मुद्दा बनवत आहेत.
त्यांना जे करायचं ते करू दे ना, मी सादर केलेलं आहे माझं ॲफिडेव्हिट, त्यामुळे अ, मला त्याला उत्तर द्यायला मी बांधील नाही आहे.
अच्छा
न्यायप्रविष्ट असलेली गोष्टी किंवा एजन्सीला आम्ही अपीलमध्ये गेलेलो आहोत, त्याच्याबद्दल मला आता इथे बोलण्याची गरज वाटत नाही.
अच्छा, आपण जर बघितलं तर विद्यमान खासदार आहेत अरविंद सावंत, त्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने उमेदवारी दिली, त्यांचं तुम्हाला आव्हान असेल असं वाटतंय का? दहा वर्ष आणि एक शिवसैनिक दुसऱ्या शिवसैनिकाविरोधात निवडणूक लढतंय, काय सांगाल?
शिवसैनिक म- आमच्याकडे आहेत, आम्ही शिवसैनिक आहोत. शिवसेना अधिकृतपणे आमची आहे, कारण शिवसेना हा कोणाचा मक्ता नव्हता, कोणाची जागीर नव्हती. शिवसैनिकांसाठी शिव म- हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना बनवलेली, ती शिवसेना आमच्याबरोबर आहे. आणि आव्हान म्हटलं तर मला तसं काय आव्हान वाटत नाही आहे. दहा वर्षाचा कालावधी तुम्ही म्हणताय, तुम्ही कामं किती केली त्यापेक्षा तुम्ही कार्यकर्ते आणि लोकं किती जपलीत आणि त्यांच्याशी कसे वागला ते मॅटर करतं.
लोक काय सांगतायत? तुम्ही आता लोकांसमोर प्रचारासाठी जातायत, लोकांच्या काय अपेक्षा आहे?
मी अ, लोकांना काही विचारतच नाही, माझं उत्स्फूर्त स्वागत स्वागत होत आहे, त्यामुळे त्यांना विचारायचं काय आहे? माझा कुठला मॅनिफेस्टो नाही आहे मी हे करेन मी ते करेन. माझ्या लोकांना जे गरजेचं आहे ते सगळं मी करण्याचा प्रयत्न करेन.
आपल्या सोबत या ठिकाणी मंत्री दीपक केसरकर आहेत, त्यांच्याशी देखील आपण बातचीत करणार आहोत. भाई, आपण जर बघितलं तर यामिनी जाधव यांना उमेदवारी दिल्यानंतर विरोधी पक्षाकडनं सातत्यानं जुनी प्रकरणं, जुने जे प्रकरण होते त्यांच्यावरती जी चौकशी प्राप्तिकर विभागाची होती याला धरून आरोप केले जातात.
एक गोष्ट अशी आहे की एखाद्या कोणालाही नोटीस देणं म्हणजे त्याच्यामध्ये काय असतं असं नाही, त्या नोटिसीचं उत्तर द्यायला लागतं आणि त्याच्यातून निर्दोष सिद्ध होता येतं. आणि आज यामिनीताई विधानसभेमध्ये कसं बोलतात याच्याबद्दल तुम्ही सांगा. उत्कृष्ट आमदार म्हणून त्यांना पारितोषिक मिळालेले आहे त्याच्याबद्दल बोला. त्यांनी ज्या प्रकारे नगरपालिकेमध्ये काम केलं त्याच्याबद्दल बोला. आणि ज्या प्रकारे तुम्ही हिंदुत्व सोडलेलं आहे, तुम्ही स्वातंत्र्यवीर सावरकरांना सोडलेलं आहे, तुम्ही बाळासाहेबांचे विचार सोडलेले आहेत, तुम्ही खरं तर तुमच्या झेंड्याचा रंगसुद्धा बदलला पाहिजे इथपर्यंत.
जर हिंदुत्वाचा